आता बघा, पहिल्या सुरू एक म्हैस घेतल्या.
हा.
एक म्हैस घेतल्या, ते म्हैस 5 लिटर दूध देऊ लागली.
हा.
मग 5 लिटर दूध देऊ लागल्यानं 2 लिटर घरी, 3 लिटर खाऊ लागल्या.
हम्म.
असं करत करत लालूच लागली. 2 वाढवीत, 3 वाढवीत, 4 वाढवीत.
हम्म.
म्हणजे लहान वासराकून काजळी घेतली आपण तर याची म्हैस तयार होते.
हम्म. हम्म.
म्हैस तयार झाल्यापारी लाख रुपये उभे राहतात एका म्हशी.
हम्म.
मग लाख रुपये कुठून येतात?
हम्म. वाटतं फायदा हम्म.
हा बाबा, लय लय फरक आहे साहेब. ते म्हैस, तवाची म्हैस मोठी जर भारी झालं तर 2-2.5 लिटर दूध होतं. मग तेव्हा ते गावानं चारवायचं, हे जनावर तर होते आपल्याकडे.
हम्म.
आता समजा जनावर आले म्हणून ते जनावर बंद झाली.
हम्म. हम्म. या जनावरामुळे फायदा झाला का?
फायदा फायदा.
बर.
आमचं नाव आनंदा मसाजी कदम, राहणार पिंपळगाव.
बर. आता हे दूध व्यवसाय नेमकं तुम्हाला करायची कल्पना कशी सुटली, दूध व्यवसायाची सुरुवात कशी झाली मला सांगा थोडं.
आता बघा, पहिल्या सुरू एक म्हैस घेतल्या.
हा.
एक म्हैस घेतल्या, ते म्हैस 5 लिटर दूध देऊ लागली.
हा.
मग 5 लिटर दूध देऊ लागल्यानं 2 लिटर घरी, 3 लिटर खाऊ लागल्या.
हम्म.
असं करत करत लालूच लागली. 2 वाढवीत, 3 वाढवीत, 4 वाढवीत.
हम्म.
आता गेल्या वर्षी 7 होत्या, आता आमचा 12वर आल्या.
हम्म.
अजून गाई घ्यायच्या आहेत आम्हाला, अजून म्हशी घ्यायच्या आहेत.
बरं. आता यांना तुम्ही खाद्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करता? किती वेळेस त्यांना चारा वगैरे देता?
यायला चारा 2 टाइम.
हम्म. दोनच.
सकाळा दूध काढलं, पाणी पाजिलं, धुलं, एक टाइम. मग आता यायला इळबळ खात बसतात. मग संच्यापारी दूध काढल्या, यायला खुराक खाल्ली, काय बेरली, गव्हाची कन्नी हे देऊन अजून त्याला ते दिलं की अजून एक एकच बार चारा, पुन्हा चारा नाही काही नाही.
बरं, आता हे दोनच टाइम चारा देण्याचं काय कारण?
2 टाइम.
आता पहिलं आपल्या जी जुनी परंपरा होती ते थोडं थोडं चारा टाकत गेले आपण.
ते जुनी परंपरा होती, ते जुने ढोरं होते आपले गावरान.
हम्म.
त्या गावरान ढोराला कसंही जमते, पण ह्या ढोरायला कसंही जमना. यायनं एक बार चारा खाल्याच्या नंतर रोज तयार करावं लागते.
हम्म.
रोज केल्यापारी दूध तयार करावं लागते, झोपावं लागते यायनं, मग समाधान बसावं लागते, तर यायला दूध होते, नाहीतर मग दूध होईना, काही बी होईना.
हम्म. हम्म. बरं. तुमच्या आता गोट्याचं जे टाइम टेबल आहे, किती वाजता काम चालू होते सकाळी मला सांगा?
सकाळी 6 पासून 9 वाजेपर्यंत पुरं काम समाप्त.
हम्म. बरं.
हो.
हा, 6ला उठल्यानंतर सुरुवातीला कशा पद्धतीने काम चालू करत?
आता शेण काढता, शेण काढलं की म्हशी धुल्या की दूध काढता, दूध काढला की खुराक देता, खुराक दिलं की चारा टाकलं की समाप्त.
हम्म. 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 मग नंतर आता संध्याकाळी किती वाजता चालू होते?
संध्यापारी 5 वाजता कंप्लीट तयारीला लागता.
हम्म.
मग शेण काढणं, यायला धुणं, दूध काढणं, यायला खुराक देणं, चारा टाकणं.
हम्म.
मग संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत मग हे संपलं की झालं, कामच संपलं.
हम्म.
बरं.
आता राजाचं लेकरू बसल्यावर इळभर बसून राहतो. हो, दुसरं कोणतं काम नाही, धंदा नाही, काही बी.
बरं. बरं, म्हणजे नेपियरच आहे.
हा.
4G bullet super Napier म्हणतात त्याला.
हा.
बरं, आता हे लागवड तुम्ही अशी डायरेक्ट करू लागले, काय लोक सरी वगैरे मारून करतात?
हो, सरी हमी बी मारत होत्या, सरी लावण करूनच मारत होत्या, परंतु पाऊसच उघडायला तयार नाही, त्याच्यामुळे त्याची अडचण दिवसच त्याच्यामध्ये चालली.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून आम्ही ते रोज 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 पाणी पडण्यामध्ये काही हो म्हणून एक बार चिटकल तर नंतर बी सरी मारता येते म्हणून आम्ही याचं चालू केलं पाण्यामध्ये.
म्हणजे आता नाईलाज असतो तुम्हाला.
नाईलाज असल्यामुळं पाण्यामध्ये लावून आवश्यकता आहे ना आपल्याला, त्याची जर वाट बघत बसलं तर पुन्हा आपला पुढे चारा कमी पडतो, म्हणून हे आज असंच का होईना लावून घेतलेलं.
आणि चाऱ्याची आवश्यकता आहे लवकर. हम्म. बरं, नंतर तुम्ही याला बेड करून घेणार समजा.
बेड करू शकता आपण याला नंतर.
हा, बरं. आता हे काय फुटावर चालू आहे लागवड मला सांगा?
हे आपल्याला 2 बाई आता 6 इंचवर आहे, 2.5 बाय 6 इंच.
2.5 बाय 6 इंचावर आणि असं दोरी टाकून तुमची लागवड चालू आहे.
हो, हा लागवड चालू आहे.
बरं मम्मा, तुम्ही आता पहिलेच्या काळामध्ये आपल्या 20, 30, 40 वर्षाखाली म्हणजे जनावर असे रानानं चारायला न्यायची पद्धत होती आणि त्या दूध व्यवसायामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक वाटतो आणि फायदा काय?
हा. हा बाबा, लई लई फरक आहे साहेब.
हम्म.
ते म्हैस तवाची म्हैस मोठी जर भारी झालं तर 2-2.5 लिटर दूध होतं. मग तेव्हा ते गावानं चारवायचं, हे जनावर तर होते आपल्याकडे.
हम्म.
आता समजा जनावर आले म्हणून ते जनावर बंद झाली.
हम्म. हम्म. या जनावरामुळे फायदा झाला का?
फायदा फायदा.
बरं, आता तुमच्याकडे कोणत्या कोणत्या जातीच्या म्हशी आता?
मुर्रा, जाफर, अनबनी तीन जाती आहेत.
हम्म. हम्म. बरं. बरं, दुधाच्या क्वालिटीमध्ये थोडं प्रत्येक म्हशीबद्दल सांगा बरं. ही म्हैस तुम्ही कुठून आणलेली आहे, काय किमतीला मिळाली?
हे दोन पंजाबच्या होत, पंजाबहून आणलेले.
पंजाबहून आणली आहे का? बरं, किती दूध देतात आता हे?
हिनं 8 देते, हिनं 7.5 देते एका टाइम.
हम्म. एका टाइमला. बरं, काय किमतीला आणले हे म्हशी दोन?
हे दीड दीड लाखाची हिनं होय आणि हिनं 1.45ची होय.
हम्म. बरं, आणि समोरचे आता कुठल्या जातीचे म्हैस आहे?
हे जाफर होय, हे जाफर होय.
हे? बरं. हम्म.
हिनं 9 लिटर दूध देते एका टाइमला.
एका वेळेस. बरं, कुठून आणलेली आहे म्हैस?
हे पंजाब कोण तिकून हरियाणा कोण.
हरियाणा कोणाच आणले का?
हा, ये मुरा.
बरं, हे समोरची? बरं, काय किमतीला मिळाल्या म्हशी आता हे?
आता हे 1.5 लाखाच्या वरल्याच व्हायचा, अलीकडली एकही म्हैस नाही बघा.
बरं. बरं, आणि समोरच्या म्हशी? सगळ्या म्हशी तुमच्या एकदम टॉप क्वालिटीच्या दिसायला.
हे दोन जे आहेत, हे दोन बनी आपला पंतप्रधान म्हणते मोदी, बनी का दूध पिना म्हणून, ये बनी, ये दोन
हम्म. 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 बन्नी दोन म्हशी आता. बरं, हे बन्नी कशामुळे निवड केल्या तुम्ही?
म्हणजे तिथं माहिती होते की सांगतात हे बनी होय, हिनं दूध देते, हिच्या दुधाची क्वालिटी भारी राहते.
हम्म. हम्म. बरं, प्रत्यक्षात दूध बघल्या कशा पद्धतीने चांगलं?
हा, हिचं त्याचं नका थोडं थोडं हिरव्या वाणावर राहते, यायचं पांढरं छक राहते.
हम्म. बरं, आणि घट म्हणजे
घड तर समजायचं ते एकच राहणार, एक.
सगळ्याच तेवढंच बरं, हे काय किमतीला मिळालं तुम्हाला?
हे दोन बघा 3,20,000 ला मिळाले.
बरं. आणि हे समोरच्या हातात हे?
हे मुरा होईल.
हे मुरा आणले.
हे तिन्ही होईल.
बरं.
आणि हे तिन्ही म्हशी हे पुऱ्या टोटल 9-9 वाले होईल.
टोटल मामा तुमच्या गोट्यामधल्या सगळ्या म्हशी टॉप क्वालिटीच्या दिसायला, एकही म्हैस याच्यामध्ये गैरी नाही.
गैरी नाही, आम्ही गैरी ठेवीच ना.
हा.
आणि जरी दूध कमी असेल तरी तिला बी ठेवीना.
बरं, चांगल्या टॉप क्वालिटीच्याच म्हशी कशा पद्धतीने निवड केली पाहिजे? नेमकं तुम्ही कशा ओळखीता बाबा चांगल्या पद्धती दूध देणारी म्हशीचे काय निकष आहेत की हे चांगली दूध देते?
त्याचा चमडा जे राहते पातळ राहते दूधवाल्या म्हशीचा, आणि जे दूध नाही त्या म्हशीचा चमडा जबर राहते.
हा. बरं. आता याच्यामध्ये तुम्हाला जातीमध्ये कुठल्या जाती चांगल्या वाटतात सगळ्यात?
आता आम्हाला हेच जाती 2-3 जाती चांगल्या वाटतात.
बरं, जाफर आणि मुरामध्ये कुठली चांगली काय वाटते का?
आता बघा जाफर, गिर जाफर याच्या परता बाहेर राहते, पण त्या गिर जात जाफरची किंमत लई आहे, आपल्याला घेणंही होईना एवढं डोस.
हम्म. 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 बरं मामा, आता हे जे चारा आहे हिरव्या चारामध्ये तुम्ही याच्यात काय काय मिक्स केलेलं आहे मला सांगा ते.
याच्यामध्ये गजरा, कडबा टाळक्याचा आणि हरभऱ्याची गुळी, बस तीन मिसळ करून देता.
हम्म. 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 तीन मिक्स करून देता. एका म्हशीला काही प्रमाण वगैरे किती देता काय?
एका म्हशीला कमीत कमी बघा हे ते डालका आता किती किलो होईल बघा बरं काय.
हा, हे ढालकं भरून टाकता समजा.
हे एका म्हशीला एका टाइमला ते डालगं टाकलं, पुन्हा त्याला बघणार आम्ही.
हम्म. बरं. आणि मिक्स करून दिल्यामुळे त्याचे काय फायदे होतात? असं.
म्हणजे दुधावर परिणाम घटवानाच राहते.
हम्म.
म्हणजे वाळलं वल्ल जर दिलं तर पुरं पाणी राहते, आणि जर त्याच्यामध्ये वाळलं मिसळ दिलं दुधाचा परिणाम घटवानावर राहते.
हम्म. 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 त्याच्यामुळे सगळं मिक्स करून द्यायला पाहिजे.
सगळं मिक्स करून.
बरं, वाळ्या चाऱ्याचं तुम्ही इकडे कशा पद्धतीने स्टोरेज केले आपण बघू. वाळा चारा इकडे स्टॉक केलाय का?
हा, इकडे जमा केला, इकडे नाही.
बरं. आता हे जे गोटा आहे तुम्ही हळूहळू टप्प्याटप्प्यानुसार निर्माण केलेला आहे, एकदाच निर्माण केला नाही.
हो, नाही हो, एका एवढं कसं होईल बापू?
सुरुवात.
हे का बघा, हे
हा. हे तुमचं टोटल वाळल्या चाऱ्याचं नियोजन आहे.
हे नियोजन हे.
बरं, याच्यामध्ये काय काय तुम्ही?
याच्यामध्ये गव्हाची गुळी, याच्यामध्ये गव्हाची गुळी, तुरीची गुळी आणि हरभऱ्याची.
हम्म. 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 बरं, तिन्ही मिक्स होता गोळ्या हातामध्ये घ्या.
हो, याच्यामध्ये हे तिन्ही मिसळ याच्यामध्ये आहे.
बरं, तिन्ही प्रकारच्या मिक्स गोळ्या हातात समजा याच्यामध्ये.
हो हो.
बरं, हे आता वर्षाला किती लागते तुम्हाला ट्रॅक्टर वगैरे?
आता बघा 12 ट्रॅक्टर आणल्या होत्या, त्या 12 ट्रॅक्टर मधून 3 भिजून गेल्या.
हम्म. हम्म.
म्हणजे हे शेड नव्हता, पलीकडच्या कडब्याच्या पलीकड ढग होता, आणि ते कुत्रे नाचून ताडपत्री फाडून टाकली, त्याच्यामुळे भिजून गेलं.
बरं. हम्म. हम्म.
मग तिथून आणून हे शेड घातल्या, मग तिथून बाया मंजुरीने लावून इथं आणून रचले.
हम्म. बरं, हे तुम्ही शेतामध्ये आपल्या स्वतःच्या शेतातला आहे की बाजून इकडे?
नाही नाही, विकत घेता.
बरं, काय भावाला मिळते आता आपल्याकडे?
आता ते ट्रॅक्टर 13,000ला, 12,000ला, 6,000ला, 7,000ला ट्रॅक्टर बघून, गुळीची क्वालिटी बघून
हम्म. हम्म.
हे तुम्ही आणून स्टॉक करता.
हा.
बरं, वाळ्या चाऱ्याचं मामा कसं महत्व आहे? वाळा चारा दिलंच पाहिजे कशा?
वाळला चारा दिलं पाहिजे तर आपला फॅट येते वाळल्याकडून, दुधाला फॅट येते.
हम्म. बरं, याच्यामध्ये गव्हाची गोळी वगैरे वापरता की?
हा, आहे की गव्हाची गोळी मिसळ.
बरं, गव्हाची गोळी आपल्या इकडले जनावर खातात काय?
आपले खायना, हे जनावर खातात.
हम्म. बरं, हे सगळं तुम्ही मिक्स करून देता?
हा.
बरं,
आता हे तरी केल्या, आता आमचा टाक्याचा कडबा ठेवल्या, पुढल्या वर्षी आम्ही कुटीच करून भरणार आहोत असं.
हम्म. हम्म. म्हणजे हिरवा चारा?
बुकनाच करून. हा, नाही वाळला कडबा टाळक्याचा.
कडबा. बरं बरं. आता जसं म्हशी वाढल्या तुम्ही अशा पद्धतीने शेड निर्माण केला इकडं.
हो हो.
बरं, पण सुरुवातीलाच कुठल्याही दूध व्यवसायानं शेड मोठा करायची आवश्यकता नसते, टप्प्याटप्प्याने शेड निर्माण करायला पाहिजे.
टप्प्याटप्प्यानेच केल्या बापू. हे घरचा होता पहिला जुना, म्हणून याला खर्चा लागला नाही.
हं. हम्म.
फक्त की हे इटच्या गाडीचा आणि या शिमटीचा गिटीचा खर्चा लागला. हे इंगल फुगल पहिला आणलेली होती आम्ही.
बरं. बरं, हे लहान वासराची तुम्ही काळजी कशा पद्धतीने घेता मला सांगा, यांना दूध किती देता एका वेळेस?
आता बघा, याईनं चारा खाजे कोणा एक थान चारा खाल्लं की सोडून टाकता, चाराच खावा, पुरं दूध काढून घेतात.
हम्म. हम्म. बरं, काही लोक या लहान वासराची देखील काळजी घेत नाही, त्याला दूध कमी खूप खूप कमी सोडतात.
मारून टाकतात, मारून टाकतात.
तर तुमचं काय म्हणतात लहान तुमच्या अशा प्रकारे वगैरे तयार झाल्या त्याच्या?
ते दोन होईल. हा, ते वगैरे झाले तयार. आता ते गाभात झाले.
बरं, हे किती वर्षाचं आता?
म्हणजे 2 वर्ष झालं त्याला.
बरं, 2 वर्षात गाभात चालत.
हो.
बरं, तिकडलं तुम्ही हिरवा चारा आता लागवड चालू आहे का तुमची?
हा, लावड चालू आहे, ते गजरा लावला नाही का.
बरं, हे गजरा.
हा, 1 एकर अजून गजरा लावायला, ढोरं वाढवायचे म्हणून आधी चाऱ्याची सोय.
बरं, आता एवढ्या तुमच्या आता जनावरांसाठी किती एकर तुमचा हिरवा चारा लागवड केलेली आहे?
बघा, 1 एकर, 1 एकर आणि ते 20 गुंठे, 20 गुंठे आणि 1 एकर म्हणजे 1.5 एकर.
हम्म. हम्म.
1.5 एकर त्याच्यामध्ये बाटकं टाकता की हे आपल्या.
तिथं जायला मामा चिखल आहे काय?
हा, चिकोल आहे हो. ते काय मी पाय ते तुडवाल नाही का तिथं.
बरं. हा हा, बरं, किती एकर चारा आहे म्हणलं एवढ्याच पुरण्यासाठी?
आता आपल्याला 2.5 एकर चारा बनवायला.
नवीन लागवड करायला. हिरव्या चाऱ्यामध्ये नेपियरचं कशा पद्धतीने फायदा होतो मला सांगा, नेपियर लावावंच लागते का?
आणि नवीन.
हे जोपर्यंत गजराचं उत्पन्न करत नाही तोपर्यंत दुधाचा व्यवसाय करणं योग्य वाटत नाही.
हम्म. हम्म.
पहिलं जर चारा करायचा असेल तर गजऱ्याचं उत्पन्न आधी घेणं गरजेचं आहेच.
हम्म.
गजरा हे असा आहे की 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष काढतो म्हणायची गरज नाही.
हम्म.
आता एक बार लावलं तर परमनंट गजरा होईल,
आणि हे जे आहे ते म्हणजे सारखं चालू राहणार आहे, दुसरं कुठलं पीक घेतलं असं 2-3 महिन्यामध्ये ते संपणार आहे.
संपणार आहे. आणि हे जे आहे ते आता एक नाही दोन नाही, याला पाणी आणि गजरा, पाणी आणि गजरा, याला पाणी महत्वाचं आणि गजरा येणं महत्वाचं असलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दूध व्यवसायासाठी एक म्हणजे हे गजऱ्याशिवाय तुम्हाला काही पर्यायच नाही. नेपियर तर आवश्यक लावावंच लागेल.
गजरा. हो हो हे गजरा गरजच आहे, लावावंच लागतं.
बरं. आता हे किती एकर क्षेत्र तुमचं लागवड चालू आहे?
हे आता आपल्याला पहिलं 1 एकर लावली लावण आहे, आता 1 एकर दुसरी लावण करायला.
हं. बरं. आता हे तुमचं मुगाचं रान आहे समजा.
मुगाचं रान आहे.
बरं. हे कधी येईल आता गजरा आपला?
आपल्याला हे गजरा येते बघा इथून
4 4 महिने लागतात का?
जानेवारीच्या महिन्यामध्ये कापायला येते. 3 महिन्यामध्ये येते, पण खतापिताचा परिणाम जास्त दिला तर त्यांना 3 महिन्यात येऊ शकतो.
हं. बरं. आता काही लोकं काय करतात, मुरघास देखील बनवितात.
बनेल.
म्हणजे मक्का करून त्याला नंतर मुरघास बनतात.
हो.
तर तुमचा कधी बनविले का तुम्ही?
मुरगाच बनवायची इच्छा आहे, परंतु या भागामध्ये ते मुरगाचे साहित्य नाही आणि त्याची मशिनी आपल्याला माहिती नाही तिकडं, म्हणून ते मुरगास आम्ही त्याच्याकडे दिले नाही ध्यानात.
हं. हं.